पुणे जिल्ह्यातील खेड येथे भटके विमुक्त जमातीच्या दोन अल्पवयीन मुलींचा लैंगिक अत्याचार करणाऱ्या नराधमांना कठोर शिक्षा करण्यात यावी, अशी मागणी करत नांदेड जिल्हा भटके विमुक्त कल्याण समितीने आज नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयाला दिले निवेदन. बघा सविस्तर बातमी. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा HRD news.
मी देवीदास साधवे, भटक्या विमुक्त संयोजक समिती महाराष्ट्र राज्याच्या माध्यमातून व भारतीय भटक्या विमुक्त जमाती विकास संघटना महाराष्ट्र राज्याच्या प्रदेश उपाध्यक्ष यांच्या नेतृत्वामध्ये आज भटक्या विमुक्तांचे ज्या ज्या ठिकाणी भटक्या विमुक्तावर अत्याचार होत आहे, याच नियोजनानुसार पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील राजगुरुनगर ह्या ठिकाणी गोसाई समाजाच्या लहान मुलीवर, दोन लहान मुलीवर, 8 आणि 9 वर्षाच्या मुलीवर तेथील नराधमाने त्यांच्यावर बलात्कार करून त्यानंतर त्यांच्यावर अत्याचार करून त्यांना त्या त्या ठिकाणी त्यांचा मर्डर केलेला आहे. तर मर्डर केल्यानंतर त्या पुढील व्यक्तींना, आरोपींना आज आमच्या मागणी आहे असं आहे की जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही निवेदन दिले की त्या पुढल्या व्यक्तीला त्यांना भर रस्त्यामध्ये आईवडिलांच्या समोर त्यांना फाशी द्यावं किंवा पोलीसच्या याच्यामध्ये त्यांचा एन्काउंटर करावं. याच पद्धतीने या महिन्याभरामध्ये 5-6 प्रकरणं भटक्या विमुक्तावर घडलेलं आहे आणि येथील सरकारने आमच्या भटक्या विमुक्तावर न्याय द्यावा या पद्धतीने आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे. त्यानंतर SP साहेबांनासुद्धा निवेदन देणार आहोत.